राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटप कार्यक्रम आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली तळोदा येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन समाजसेवक अमन जोहरी व त्यांच्या टीम मार्फत करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मणिलाल कुंभार यांच्या हस्ते आमदार राजेश पाडवी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, स्थानिक नागरिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपक्रमाद्वारे तालुक्यातील शेकडो ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात मदत करणारे विविध सहाय्यक साहित्य, जसे की चालण्याची काठी, व्हीलचेअर, ट्रायसायकल, श्रवणयंत्र, चष्मे, बैसाखी आदी उपकरणांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात सुलभता आणि स्वावलंबनाचा नवा अध्याय सुरू झालाय. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनेचे कौतुक करत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि आत्मनिर्भरतेसाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे आहे असे प्रतिपादन केले. या प्रसंगी प्रदेश सदस्य शशिकांत वाणी, महामंत्री बळीराम पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी, शिरीष माळी चौधरी, सुभाष चौधरी, प्रदीप शेंडे, हरिभोई, योगेश पाडवी, गोविंद पाडवी, राजू जोहरी, गुलाब जोहरी, दिलीप जोहरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्थानिक युवकांनी अथक परिश्रम घेतले. हरकलाल जोहरी, गुलाब जोहरी, राजू राठोड, दिलीप जोहरी, संतोष जोहरी, सुरेश कुंभार, आकाश भोई, किशोर कुंभार, जित्या जोहरी, पंकज जोहरी, चिंटू जोहरी, शुभम जोहरी, गण्या जोहरी, सनी जोहरी, प्रथम भोई, सचिन जोहरी, यश जोहरी यांचा सक्रिय सहभाग होता. त्यांच्या समर्पित प्रयत्नामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. लाभार्थ्यांनी सरकार व आयोजकांविषयी कृतज्ञता व्यक्त करत सांगितले की ही योजना आमच्यासारख्या वृद्धांसाठी आशीर्वाद ठरली. आता चालणे, ऐकणे आणि पाहणे यात मोठी सुधारणा जाणवेल. या उपक्रमामुळे तळोदा परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून समाजात ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानाचा संदेश पसरलाय. पाहत रहा परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज.